आपण राजगुरुनगरला गेलेलो होतो, जसं चाकणला वगैरे. तर आपण तिथं गेलेल्यावर मग आपल्याला काही शेतकऱ्यांचे फोन वगैरे, जसं आपल्या ह्याच्यात आहेत जोडले गेलेले, ते शेतकऱ्यांचा फोन आलेला होता, जसं जेजुरीचे दादा वगैरे आहेत. तर आपल्याला तिकडे खूप सारी म्हणजे चाकणच्या चौकात वगैरे खूप सारी ट्रॉफिक लागलेली होती आणि त्या ट्रॉफिकमुळे आपल्याला कुठे जाता आलं नाही. खूप सारा वेळ आपला गेलेला आहे, पूर्ण म्हणजे दिवस पूर्ण त्याच्यातच गेलेला, त्यामुळे आपल्याला कुठे जाता नाही आलं. तर राग मानू नका, तुमच्याकडे पण आपण येणार, मागणं पूर्ण पण येणार. तर खरं सांगते की आपल्याला प्रॉब्लेम आला म्हणून आपल्याला पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याकडे पोचता नाही आला आणि आपले जे शेतकरी आहेत त्यांनी नाराज व्हायची गरज नाही. आणि तसंच बघायला गेलात तर आपण जे आपण राजगुरुनगरला आणि चाकणला जसं पावसाची परिस्थिती बघितलेली आहे, तर जो आता मका काढायला आलेला आहे शेतकऱ्यांचा खूप सारा आता प्रॉब्लेम येणार आहे आपल्याला चाऱ्याला वगैरे. तर तिथे पावसाचं वातावरण बघितलं तर मक्का जो मक्का काढायला आलेला आहे त्याच्या मक्यामध्ये आता गुडघा गुडघाभर पाणी आहे. तसंच सोयाबीन पण वावरातनं असं तुंबलेलं आहे, खूप सारं असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन तर आता खूप सारा आपल्याला चारा वगैरे सोयाबीनचा भेटतो, तोही आता मुश्किल आहे. त्यामुळे आपण जे आता आपण प्राणी वगैरे आता सांभाळतोय त्यांनी आपल्याला आता एक सावधगिरी ठेवली पाहिजे की आता ह्या टायमाला चारा महाग होणार आहे, त्यामुळे विकतचा चारा वगैरे जसं सुका, तर आम्हाला पण खूप त्रास येणार आहे. आम्ही पण सुका चारा जो आहे विकतचाच घेतो, त्यामुळे खूप सारा आपल्याला पण त्रास येणार आहे. तसंच दुसऱ्यांना पण जे शेतकरी आहेत प्राणी वगैरे सांभाळतात, जे सुका चारा विकतचा घेतात त्यांनाही सांगते की आता तुम्ही फक्त एक काम करायचं आहे, आपला चारा महाग होणार आहे त्यासाठी आपल्याकडे जसा पाऊस आता आमच्याकडे नाही नाही बोलला तरी महिनाभर तरी पाऊस हा राहणारच आहे. त्यामुळे महिनाभर पावसाच्या नंतर जेव्हा पाऊस जाईल त्यावेळेला मात्र आपण सुका चारा आणि वला चारा ह्याच्या मागे लागणार आहोत. जास्त आपल्याला नाही विकत घेता येणार आहे, कारण की महाग असल्यामुळे आपल्याला तेही परवडणार नाही आणि किती जणांना पुरवून पुरवणार आहेत. आता उन्हाळ्यामध्ये हरभरा आणि तूर हे आलं समजा तरी पण प्रत्येक जणांना, प्रत्येक जण सुका चारा जो आहे तो विकत घेतो, मग किती जणांना पुरवून पुरणार आहे. त्यासाठी आधीच तयारीला लागायचं आहे आणि सावधगिरी. तिथली जी परिस्थिती आहे आता जी चाकणमधल्या शेतकऱ्यांची वगैरे परिस्थिती आहे, गुरुनगर वगैरे तिथला, तर मात्र असं झालेलं आहे की खूप म्हणजे खूपच वाईट परिस्थिती आहे, शब्द नाही आपल्याकडे सांगायला वगैरे राजगुरुनगरचे वगैरे. तर जी बघतले त्याला शब्द नाहीये, पण खूप वाईट झालेलं आहे. ते आपल्या हातात नाहीये, सर्व निसर्गाच्या हातात आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी प्राणी सांभाळते वेळी आता आपली जी प्राणी आहेत विचार करा, आता प्राणी आपल्याला सांभाळायचे आहेत, मग आपल्याला चारा हा पाहिजे. त्यासाठी स्वतः आता सुका चारा पण आणि वला चाऱ्याचं पण नियोजन आपल्याला स्वतःलाच करायला पाहिजे. तसंच बघायला गेलात तर आता काही लोक आता जे दादा आहेत जेजूरचे, खूप चांगली क्वालिटीचे, म्हणजे त्यांनी जे सांभाळलेले प्राणी आहेत तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने प्राणी सांभाळलेले आहेत. त्यांनी विजापुरी जे आहेत ते आणलेले होते सुरुवातीला आणि आणल्यावर त्यांच्याकडे ते आणतेवेळी 17 ते 20 किलोच्या ह्याच्या आसपास प्राणी होते ते. पण त्यांचा नियोजन, चाऱ्याचा नियोजन एवढा स्ट्रॉंग होता, एवढा स्ट्रॉंग होता की 4 महिन्यामध्ये त्यांचे जे प्राणी आहेत ते 40 ते 45च्या वजनाचे झालेले आहेत. म्हणजे विचार करा त्यांनी कुठल्या पद्धतीत, म्हणजे किती चांगली ट्रीट केलेली आहे त्या प्राण्यांना, चारा नियोजन किती फोकस ठेवलेलं आहे. तर खूप आवडलं, पण आता तिथेही बघायला जायला आपल्याला भेटलं नाहीये, पण आपण जाणार आहोत. आणि असं जर चारा नियोजन असेल तर आपले मात्र प्राणी हे क्वालिटीच होणार आहेत. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला जो फोकस ठेवायचा आहे तो चाऱ्यासाठी. आता काही लोक बघा एक्सपर्ट असतात, सांगतात की नेपेर वगैरे लावा, तर फक्त आपण नेपेरचा वगैरे लपडा ठेवायचा नाही. आपल्याला जो नेपेर लावा बोलतोय ना त्यांना सांगायचंय की तुम्ही नेपियरचा आम्हाला हे एक रिपोर्ट काढून दाखवा, त्याच्यात किती प्रोटीन आहे वगैरे. तर शक्यतो देणार नाहीत कोण, पण दिलास तर बघू शकतात प्रत्यक्षात त्याच्यात किती प्रोटीन वगैरे. त्यामुळे आपल्याला ह्यांच्यासाठी योग्य चारा जसा मका आहे, आपला मका आहे, सुक्यामध्ये तूर, हरभरा आणि आपला कडब्याचा वगैरे, आणि वळ्यामध्ये बघायला गेलं तर मका आपला आहे आणि मेथी घास, दशरथ घास, शेवरी, तुमच्याकडे जे येईल चारा तो फक्त नेपेर सोडून तुम्ही चारा लावा, तुमचे जे प्राणी आहेत ते क्वालिटी राहणार आहेत. तसंच बघायला गेलात तर आता बघा पावसावर कडवा वगैरे करतात, मग तोही आता पेरलाच गेला नाही तर निघणार कुठनं? मग आपल्याला तोही चाऱ्याचं सर्व नियोजन स्वतःला करायला पाहिजे. थोडं का होईना पण सुरुवात मात्र तुमच्यापासूनच करा. विकतच्या चाऱ्यावर आता भरोसा ठेवणं म्हणजे चुकीचंच आहे, याच्यापुढे महाग खूप चारा होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने तेच करायचं आहे. आणि तसं बघायला गेलं तर आता पाऊस अति पाऊस झालेला आहे. अति पावसामुळे म्हणजे थंडी पण वाढते, म्हणजे प्रत्येकाला माहीतच आहे जितका जास्त पाऊस तितकी थंडीही जास्त असते. आणि थंडीमध्ये समजा पाऊस गेल्याच्यानंतर थंडीमध्ये तुम्ही मका वगैरे पेरला तर मकाची ही वाढ होत नसते, त्यामुळे मका आणि मेगास्वीट हा वाढतच नाही. मग ह्याच्यामध्ये काय तर मेथी घास आणि मार्वेल. मेथी घास आणि मार्वेल जो आहे तो चांगल्या प्रकारे थंडीमध्ये वाढतो. जानेवारीच्या पिरियडमध्ये काय करायचं तुम्हाला, जानेवारीपर्यंत आपल्याला मेथी घास आणि दशरथ 10 एक गुंठ तुम्ही हा चारा लावा. आणि पहिली कापणी 1.5 ते 2 महिन्यामध्ये येते मेथी घासाची, म्हणून आपल्याला तो एक चारा भेटणार आहे. आणि तसंच बघायला गेलात तर जो आपला मक्का आहे मुरगासाठी, मुरगास वगैरे करायला, तो मात्र मग उन्हाच्या सीझनमध्ये तो एकच तुम्हाला पीक भेटणार आहे. त्यामुळे हा जो आपला मेथी घास आणि मार्वेलचा आहे हा नक्कीच 10 एक गुंठ लावा, ज्याने की आता आमच्या पण तेच चालू आहे की आपल्याला जो आधी चारा पाहिजे तो मेथी घास वगैरे आपण ते थोडंफार हे करणार आहोत, कारण की आता चाऱ्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे ना. आमच्याकडेच थंडी नाही तर प्रत्येकाकडे आता थंडी पडणारच आहे, त्यामुळे आमच्याकडे थोडी जास्त असणार आहे थंडी. मग आम्हाला पण पर्याय नाही, मका हा लगेच लावता येणार नाही. मग जेव्हा ऊन येईल त्यावेळेला, उन्हाचं जसं जानेवारीच्या नंतर मात्र आपण मका पेरणार मुरघासासाठी, पण त्याच्या आधी आपल्या मेंढरांसाठी हा नियोजन केलाच पाहिजे.
बघायला गेलं तर मी कधी राजकारणावर व्हिडिओ वगैरे बनवले नाही, नेत्यांवर वगैरे कधीच नाही. आपण दुष्काळ वगैरे असं काय दाखवत नसतं. पण जी कालची परिस्थिती होती, डोळ्यासमोर बघितलेली जी परिस्थिती होती, वावरं जी तुंबलेली वगैरे आहेत, शेतकऱ्यांचे नुकसान झाले, असं समजायचं शेतकऱ्यांचं मात्र सर्वस्वच ते गमावलेलं आहे, ते सर्वस्वच गेलेलं आहे. तर सर्वस्व म्हणजे तुम्हाला समजलं असेल किती नुकसान झालेले आहे. त्यामुळे कसं आहे ना की शेतकऱ्यांनी असा विचार करू नये की कुणी येऊन आपल्याला मदत वगैरे करेल, कारण की ही एका ठिकाणी नाही तर सर्वीकडेच तशी नुकसान झालेली आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला स्वतःलाच उठून स्वतःच्याच हिमतीवर मेहनत करून पुन्हा जसं होतं ते बुडालेलं सोडून द्यायचं आहे, मनात ते आपल्या कोपऱ्यात कुठेतरी ठेवून द्यायचं आहे, पण तरीसुद्धा उठून मात्र ते दुःख पचवून उठून पुन्हा होतं तसं हिरवगार आपल्याला पुन्हा करायचं आहे. आणि तसं बघायला गेलं तर हे काय आपले छत्रपतींचं राज्य नाही आहे. छत्रपतींनी काय सांगितलेलं होतं, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. पण तरी पण मात्र आता कसं झालंय माहितीये का, ते राज्य वेगळं होतं आणि हे राज्य वेगळं आहे. आता असं आहे, शेतकऱ्यांचं सर्व जरी धुपून वाहून गेलं ना तरी सुद्धा नेत्याला धक्का नाही लागला पाहिजे, एवढंच फक्त आहे. मग तुम्ही कितीही रील बनवा, कितीही व्हिडिओ बनवा, काही फरक पडत नाही. आता काहींना असं वाटेल ही अशी सांगत आहे, काय सांगत आहे म्हणून, तर खरं सांगत आहे आणि सत्य सांगत आहे. आणि सत्य जो सांगतो ना ते मात्र जे जे काही जणांच्या काळजाला टोचत असतं, पण ह्याच्या काही पर्याय नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी मात्र आपल्या हिमतीवरच उभं राहायचं आहे. जे काही नुकसान झालेली आहे त्यांना आता विसरून मात्र पुढे आपल्या जे प्राणी आहेत आपले, त्या प्राण्यांसाठी आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला जी आता मशागत, मेहनत वगैरे करायची आहे, चाऱ्याचा असू दे किंवा पिकाचा असू दे, दोन्ही काही जी मेहनत करायला लागेल ते आपल्याला करावीच लागणार आहे. पुन्हा आपल्याला स्वतःच्या हिमतीवर उभं राहावंच लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, तुम्ही स्वतःच्या हिमतीवर उभं राहावा, कोणाची मदतीची अपेक्षा करू नका, कारण की मदतीची अपेक्षा करून सुद्धा कुठूनही मदत म्हणून मिळणार नाहीये. आपल्याच हिमतीवर आपल्याला शेती पुन्हा हाय तशी उभी करायची आहे.